राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे, हॅपी राहायला पाहिजे. बघा, मी एवढे कामं करून मी कशी राहते. तर चला, आज आपल्याला खूप कामं आहे. कपडे धुवायचे, कपडे भिजत घालायचे, राख्या आणायचे, भाजीपाला आणायचं आहे. मैत्रिणींनो, कपडे भिजू घातले आता. आणि कपडे कसे भिजू घालायचे तर मी सांगितलेलंच आहे. कपडे निरमा जास्त टाकायचा, कपडे भिजल्या जातात लवकर आणि साबण पण कमी लागते. तर चला, आता आपण कपडे भिजू घातले. आता आपण काय करणार आहे, इथे मिरच्या शेकायला टाकणार आहे. हिरव्या मिरच्या नाही आहे माझ्याकडं मैत्रिणींनो, साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे ना, मला जायला टाईम भेटतच नाही, माझ्या मागं खूप कामं राहते त्याच्यामुळं ना. तर आपण आता लाल मिरच्या ना तव्यावर गरम करून घेतल्या. आता आपण नंतर त्याची काय करायचं, खिचडी बनवायला मिक्सरमधून काढून घेतल्या, कारण वल्ल्या मिरच्या आहे ना तर मिक्सरमध्ये दळल्या नाही जाणार. आता कढईत ती लाल मिरची पावडर काढून घेतलेली टाकली, कोथिंबीर नाही, काही नाही. तर मैत्रिणींनो, ते असं राहतं आपलं जीवनशैली, रोजचं जीवन. शेंगदाणे काढून घेतले, आपल्याला बनवायची तर खिचडी. शनिवार आहे, तर त्याच्यामुळं ना चांगली अशी छान मस्त खिचडी बनवू. बटाटे पण टाकले नाही त्याच्यात, टाकणं पण झाले नाही. आज कामच एवढे ना तर खूप प्रमाणाच्या बाहेर झाली आपली खिचडी, मोकळी पट मस्त छान. आणि लोखंडाच्या कढईत खिचडी केली का चिटकत पण नाही मैत्रिणींनो, खूप मोकळी मोकळी होती. आता एक करून घेतली, काढून घेतली, साईडला झाकून ठेवली मैत्रिणींनो. आता आपल्याला करायचे कपडे धुवायचे, एवढे मोठे कपडे पडलेले मैत्रिणींनो. मशीन आहे पण मशीनमध्ये कपडे मला आवडत नाहीत. मशीनमध्ये धुतलेले कपडे, हाताने धुतलेले फरकच पडतो. तर त्याच्यामुळे आपण इथं स्वच्छ मस्त छान कपडे धुवून घेऊ. कपडे खूप चांगले भिजले, कपडे भिजले का खळा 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 छान मस्त निघतात मैत्रिणींनो, साबण लावायची गरज पण पडत नाही. तर तुम्ही कपडे ना असे भिजत घालत जा लवकर आणि जास्त निरमा टाकून भिजत घालायचे, तर खळा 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 छान मस्त स्वच्छ निघून जातात मैत्रिणींनो कपडे. तर आपण आता इथे कपडे धुवून घेऊ, बाकी कामं राहिलेले आहेत ते नंतर करू. छान मस्त मैत्रिणींनो, तर असे खळा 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 कपडे हिसळून घ्यायचे, खळाखळा पाणी वापरायचं, छान मस्त असं उलटे पालटे करून घ्यायचे. कपडे धुताना उलटे पालटे करून घेतले का तर सगळं त्याच्यातलं माती वगैरे घाण वगैरे सगळी निघून जाते मैत्रिणींनो. तर मला ना असेच कपडे धुवायला आवडत येतं. तर आपण हे कपडे धुतले. आता मशीन असताना सुद्धा मशनीचं नुसतं नाव आहे मशीन, माझ्याकडं मशीन, पण त्या मशनीचा काही उपयोग नाही मैत्रिणींनो. घेतली पण ती तशीच पडली आहे. आता आपल्याला काय करायचं, झाले आपले कपडे धुणं, आपल्याला जायचे आता वरी.
वरी वाळू घालायला आले वरी तर पाऊस यायला लागला, बारीक बारीक थेंब. <clears throat> तर मग आता देते वाळून टाकून. उघडझाप उघडझाप चालू आहे. थोडे थोडे थेंब पण येते, तर थोडं थोडं उघडतंय पण. पण वारं सुटले ना तर वाऱ्यानं वाळून जातील. आणि असे वरी कपडे घातले का थोडंसं वारं बिरं लागलं का कपडे छान वाळल्या जाते, तर कपड्यांचा वास वगैरे येत नाही आहे मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळं वरी घातले आता वाळू. आणि बघू आता पाऊस आला तर पटकन जावं लागन वरी. असे छान वाळू घातले बघा. असे कपडे वाळू घालायचे मस्त, तरच बरं वाटते मला, समाधान वाटते. नाही तर असं आबडधोबड काम केलं का वाचल उचल वाचा वाचा तर नाही आवडत मैत्रिणींनो, काय सांगावं. आले खाली, आता कपडे चेंज केले, ते गाऊन वगैरे भिजला होता, कपडे धुताना वगैरे सगळे कामं करून घेतले. तर आपल्याला आता इथं खायचं आहे थोडंसं, भूक लागली खूप, तर चला खाऊन घेऊ. इथं फुल बघा किती छान आले गॅलरीतनं, मी झाड लावलेलं आहे. आता चला खाऊ जराशी खिचडी, जास्त खिचडी नाही खात मी, त्रास होतो, पोट दुखतं ना साबुदाण्याच्या खिचडीनं, तर थोडीशी खाऊ. आता ना मैत्रिणी सकाळपासून एवढे कामं आवरले, तर आता आपण काय करू, थोडंसं आराम करू. आराम झाल्याच्या नंतर ना परत तेच कामं. वरी आले आता कपडे का वाळले का बघायला, तर काही वाळले, काही पडले होते खाली, चिमटे नव्हते लावले काहींना ना, तर वाऱ्यानं काही पडले, पण बऱ्यापैकी वाळले कपडे. मस्त छान असं वाटतंय, खूप छान वाळलेले कपडे. साड्या खूप वाळून गेल्या मस्त, हवेनंच वाळल्या, ऊन तर काही नव्हतं, पण मग वाऱ्यानं कपडेसुद्धा सुकून जातात ना छान मस्त. हे गाऊन वगैरे असं पडला होता तर थोडंसं ना ते ओलसर राहिलं आहे मैत्रिणींनो. तर घेऊ आता कपडे काढून आणि आलो खाली आपण. आता हे खाली आलं, टाकले कपडे गॅलरीमध्ये टाकून देते. आता चला, आता आपल्याला जायचे दुकानामध्ये, दुकानातून जायचं भाजीपाला घ्यायला, भाजीपाला घ्यायला जायचं. त्याच्यानंतर ते फ्रेंडशिप डे आहे ना मैत्रिणींनो, ते फ्रेंडशिप डे घ्यायला जायचं. ते दुकानात आणावं लागतं आपल्याला, एक साईड दुकान पडते ना आपली, तर मग गिऱ्हाईक येतं. तर हे असे कामं राहतात रोजचे. आता भाजीपाला आणायचा, भाजीपाला संपलेला आहे 2-3 दिवसापासून. खूप मस्त छान छान भाजीपाला घ्यायला जाऊ. आज शनिवार आहे, पण भाजीपाला आहे का नाही माहीत नाही आहे. रविवारचा बाजार राहतो ना, तर रविवारच्या भाजीपाला राहतो बाजारात, खूप भरपूर येतो. तर आता आले मी दुकानामध्ये मैत्रिणींनो, माल बघा एक कप्पे खाली आहे, माल लावायचा तसाच पडला आहे. माल लावायला काही अजून टाईम नाही, आज तर काही टाईमच भेटणार नाही माल लावायला. तर चला आता हे आपले पोरं दुकानावर पोरं सोरं येतात ना, तर ते त्याला म्हटलं चल माझ्या संग भाजीपाला आणायला, कारण दुकानात दीपक आणि त्याचे पप्पा संध्याकाळच्या टायमाला गर्दी राहते ना, तर ते दोघंजण दुकानातलाच लागते, तर एक एक जणाला गिऱ्हाईक हँडल नाही होत मैत्रिणींनो. तर आपण आलो आता भाजीपाला घ्यायला. मस्त कोथिंबीर घेतली 10 रुपयाला जुडी, छान आहे कोथिंबीर. आज थोडंसं सुकल्यासारखं झालेलं आहे ना, तर ते कसं भाजीपाला थोडा चांगला आहे मस्त. बघा आता इथं मिरच्या बघते, तिखट आहे का नाही काय माहिती. काय काय टायमाला काय होतं, मिरच्या आणल्या का फिक्या फिक्या येऊन जातात आणि मग ते आम्हाला कसं तिखटच लागतं ना, तर त्याच्यामुळं ना बघू आता. मिरच्या 20 रुपये पावशेर म्हणते ती बाई. कारले कारले घेते. भरपूर दिवसापासून कारल्याची भाजी केलेली नाही आहे. मला चुवा कारले आवडत नाहीत. चुवा कारले 10 रुपये पावशेर आहे आणि हे कारले आहे ना, तर ते 20 रुपये पावशेर आहे. तर हे पावशेर घेऊ. माझ्या हातचं कारला अजिबात कडू होत नाही मैत्रिणींनो. मी नाही लिंबू वापरीत, नाही चिंच वापरीत, असंच करते, पण अजिबात कडू होत नाही. तर घेऊ मस्त छान हिरवे हिरवेगार शेतकऱ्याच्या बाईपसलेच कारले आहे. तर बघून टाकते बारीक बारीक. ते असा भाजीपाला घेतला मैत्रिणींनो. हप्त्यातून एकदा भाजीपाला आणते. आता इथं टमाटे टमाटे बघते. टमाटे आहेत 30 रुपयाला अर्धा, 20ला पावशेर. तर बारीक बारीक टमाटे बघायले, पण लईच मोठे मोठे टमाटे. एक टमाटं कापलं का नासुडा होऊन जातं ते टमाट्याचा. बारीक बारीक घेतले का एक टमाटं बारीक असलेलं होऊन जातं मैत्रिणींनो. पण आता हे बारीक सापडन तर घेते बा, सापडून सापडून बघते कशी आहेत. तर हे आजची आपली कामाची अशी रुटीन आहे मैत्रिणींनो. असे कामं करावं लागतात. नाही म्हणलं तरी बी कितीही कंटाळा जरी आला तर नाही म्हणलं तर कामं करावंच लागत येतं. आता रक्षाबंधन आलेले जवळ, अजून रक्षाबंधनचं खूप धावपळ. त्याच्यात आपल्याला मान्सून सेल लागलेले आहे. उद्या तिकडं पण जायचं आहे आपल्याला मान्सून सेलला. का साड्या वगैरे बघून आणाय बघायचे आहे मैत्रिणींना. इथं आता ना भेंड्या घेतल्या आहे. भेंड्याचा एक ढीग होता, तर परत गेले आणि परत आले अजून घ्यायला. छान होत्या म्हणून दिसल्या तर आले परत घ्यायला. आता इथं पालकाची जुडी घेतली. मी ज्यूस पेत राहते ना पालकाचा, <clears throat> तर त्याच्यामुळं आणावंच लागते. मस्त छान पालक आहे गावठी आणि छोटीशी जुडी आहे. ही जुडी आहे 20ला म्हणते ती बाई, म्हणलं 15ला द्या. तर मग 15ला घेतली. ती म्हणे घ्या. आता इथे घेवडा, श्रावणी घेवडा, कवळा कवळा आणि पहिल्याच खुड्याचा घेवडा आहे मैत्रिणींनो, तर खूप चांगला आहे. घेवडा घेतला. आता दुकानात परत आले भाजीपाला घेऊन, पण मग आता ते आपल्याला जायचं आहे राख्या बघायला. चला, अजून एका पोराला घेतलं दुकानावराच्या, आपलेच गिऱ्हाईक इथे पोरं बसलेले होते, त्याच्यातल्या एका पोराला म्हणलं चल माया संग. तर आला ते बघा, 101 राखी इथं बघायला पण आले आणि घ्यायला पण आले. आणि बघा, बघू शकता इतक्या छान छान राख्या मैत्रिणींनो. मी 2 वर्षापासून इथूनच राख्या नेते. आपल्याला दुकानात विकायला लागत आहेत ना, तर दुकानामुळं राख्या न्यावं लागतात. हा होलसेल भाव राहते इथं आणि किरकोळ विकायला आपल्याला तिथं आपण दुकानात घेऊन जातो. आता ही बघा राखी, खूप नवीन नवीन व्हरायटीच्या राख्या आल्या आहे. आता 101 राखी आहे. तर बघू आता कोणत्या ज्या ज्या आवडत आहेत त्या त्या आपण घेऊ. देवराख्या घेऊ. देवराख्या पण संपलेल्या आहे मागच्या वर्षीच्या. इथं बघा 101 ह्या देवराख्या.
अशा एकशे एक व्हरायटीच्या राख्या आहे मैत्रिणींनो. तर इथे या देव राख्या, इथे सगळं घेतलं आता. आता ह्या कवडीच्या राख्या, या कवडीच्या राख्या ना मागच्या वर्षी मला कमी पडल्या इकायला. मी दुकानात नेल्या होत्या, पण जास्त ना कवडीच्या राख्याच आवडल्या बायांना. तर आता ह्या वर्षी ना थोड्या जास्त घेते कवडीच्या राख्या. तर हे ते दुकानदार म्हणते तर फोटो का बरं काढून घेतात? तर म्हटलं यूट्यूब चॅनल आहे. तर मग म्हणे घ्या घ्या घ्या, अजून घ्या मोठा. तर म्हटलं नाही, घेतला आहे मी सगळीकडून. तर ह्या बघा, या राख्या विचारते, घेते आवडल्या तर, पण मला काही एवढ्या चांगल्या वाटाणा झाल्या. तर तुम्हाला कशा वाटल्या तर सांगा मला कमेंटमध्ये. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, खूप एवढे कामात कामं, एवढे कामं करूनसुद्धा मला बरेच लोक म्हणते तर तुम्ही दुकान पण चालवता, एवढे कामं कसं काय होतात तुम्हाला करणं? केलं तर होतं, करायला पाहिजे आणि मला करायला आवडतं मैत्रिणींनो. आता इथं आलो आहे आपण, इथं मेहंदीचे कोन घ्यायचे आपल्याला. मेहंदीचे कोन सिल्वर कलरचे ना, तर ते जास्त गिऱ्हाईक मागते, तर मेहंदीचे कोन घेऊ, रुमाला घेऊ. रुमाला पण बाया मागत आता. आपल्या आड साईडला कॉलनीमध्ये दुकान पडतं ना, मग त्याच्यामुळं ना आता इथे हे स्क्रब वगैरे घेतले, हे रबलं घेतले, रबलं पण संपलेले. हे राहतेतच दुकानात, मी ठेवतेच मैत्रिणींनो, एक ना एक वस्तू ठेवते दुकानामध्ये. तर दुकान अशी चालते आपली, कारण गिऱ्हाईकाला सगळी वस्तू भेटते ना, त्याच्यामुळे विषयच नाही. तर त्याच्यामुळं ना काय करायचं, आपण डोकं लावायचं, कसं काय ठेवायचं काय नाही, गिऱ्हाईकाची जशी मागणी तसा माल आणायचा. आता चला घरी आलो, भाजीपाला एकत्र होता सगळा निवडून घेतला मैत्रिणींनो. भेंड्या खूप छान भेटल्या मला मस्त. दोन चार ठिकाणी भेंड्या बघितल्या, पण एवढ्या अशा भेंड्या नव्हत्या, तेच तेच मस्त छान. या अशा भेंड्यांना खूप चवदार लागतात हा. मिरच्या पण भेटल्या गावठी, तर या मिरच्या आणल्या 20 रुपये पावशेर मैत्रिणींनो. लिंबा आणले 1 रुपयाला एक, पाचचे पाच. घेवडा घेवडा खूप महाग भेटला, 30 रुपये पावशेर भेटला. तर हे 15चा मी आतपाव आणला, आतपाव होऊन जातो आम्हाला भरपूर. आमच्या घरात ना भाज्या थोड्या थोड्याच लागतात, आता दोन दोन करावं लागतात, कधी कधी एक एक. आता कारले, कारले पण छान मस्त भेटले, ताजे ताजे. भाजीपाला खूप चांगला भेटला, इतका छान असं मन प्रसन्न होऊन गेलं भाजीपाला बघून मैत्रिणींना आणला. टमाटे पण आणले, टमाटेच नव्हते, किती दिवसापासून संपलेले होते. पालक पण चांगला भेटला मैत्रिणींनो. आधी मी पुरा बाजार हिंडते आणि मग नंतर बाजार हिंडून मग नंतर भाजीपाला कुठं चांगलं वाटलं मग परत तिकडे रिटर्न जाते, असं करते मी. आता एक कोथिंबीर बी दोन ठिकाणी बघितली तर नाही वाटली चांगली, मग इथंच चांगली वाटली. लसूण 40 रुपये पावशेर आहे, गावठी लसूण आहे, तर हे गावठीच लसूण वापरते मी. तर हे असा भाजीपाला आणला मैत्रिणींनो. भाजीपाला घेताना सुद्धा खूप विचार करून भाजीपाला घेते मी, कारण पुरा बाजार हिंडते, पुन्हा मग जिथं चांगलं दिसेल तिथं परत त्याच ठिकाणी रिटर्न जाते.
तर असा भाजीपाला आणला मैत्रिणींनो. भाजीपाला आवडला तर सांगा मला कमेंट करून. चला आता आपल्याला बनवायचं आहे दाल तडका. इकडे भात टाकला आपण. हे दाल तडका बनवायचा आपल्या दुकानातच आहे दाल तडक्याचा मसाला. इथं दाल तडक्याची सरी तयारी करून घेतली. लसूण, कांदा, कांदा कसा बारीक कापून घ्यायचा दाल तडक्याला, असा जाड नाही. कोथिंबीर कापून घेतली, हिरव्या मिरच्या कापून घेतल्या मैत्रिणीनं, टमाटर घेतलं. आता इकडं डाळ शिजून घेतलेली आहे. डाळ कशी शिजवायची तर तुम्हाला मी सांगते. डाळ ना जास्त गाळा नाही शिजवायची दाल तडक्याला. थोडीशी अशी डाळिंब्या डाळिंब्या राहिल्या का तेव्हा ना हे करायची, उतरून घ्यायची आणि तसंच कुकरमध्ये राहू द्यायचं. नंतर ढाकण करायचे, ते आपोआप शिजल्या जाते. आता असा दाल तडका बनवायचा, खूप चांगला लागतो. दूध गरम करायला ठेवलं एक साईडला, पीठ मळून घेतलं. असे कामं राहते तर मैत्रिणींनो. आता इथं आपण दाल तडक्याचा तडका देऊ. मस्त मोहरी टाकलं, जिरं टाकलं, लसूण टाकला. आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये कांदा टाकायचं आहे थोडंसं. हा बारीक कांदा कापून घ्यायचा, खूप बारीक कांदा कापायचा तर चांगला लागतो. आता इथं आपल्याला मिरच्या टाकल्या, हिरव्या मिरच्या थोडंसं साईडला. आता हे दाल तडक्याचा मसाला टाकायचा आहे, तर तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता. तुमचा किती दाल तडका आहे, कसा आहे, एक पुडीचा आहे का कसा आहे. आम्हाला तर तिखट लागतं आहे, तर मी याच्यात त्याच्यात थोडीशी मिरची पावडर टाकली. ते हे आपले रोजचे रुटीनचे काम आहे मैत्रिणींनो. अजून काही राहून जातात तर ते काही एकटीला मोबाईल धरा, हे करा, ते करा, त्याच्यामुळं ना होत नाही सर हे कामं दाखवणं तुम्हाला दिवसाचे. आता हे सगळं टमाटर टाकून घेतलं, आता छान फ्राय करून घेतलं. आता आपल्याला याच्यात टाकायची डाळ. मीठ पण टाकलं मैत्रिणी त्याच्यामध्ये. चला आता आपण डाळ टाकू. बघा किती चांगला डाळ तडका झाला. तर तुम्ही असा डाळ तडका करून खा एकदा नक्की, खूप छान झाला. बघू शकता मैत्रिणींनो, असा दाल तडका करायचा. झाला आपला दाल तडका. आता इकडे शिजू द्यायचा थोडंसं त्याला, आणि तोपर्यंत आपल्याला इकडं ना पोळ्या करून घ्यायच्या. इकडे दाल तडका होतो, वरून कोथिंबीर टाकली. पोळ्या झाल्या मैत्रिणींनो. आता भाकर टाकते मला. आता मला भाकर टाकायलाच खायला सुरुवात करायची आहे. पोळीनं ना गुबारा होतो पोटाचा, जिरत नाही लवकर. आणि भाकर अन्न हलके राहते पचायला, तर त्याच्यामुळं ना आता ज्वारीची भाकर खायला ना कंटाळा येतो. पीठ राहतं घरात, सगळं राहतं, पण मग म्हणतात ना स्वतःसाठी काहीच करू शकत नाही. दुसऱ्यासाठी माणूस सगळं काही करतं, पण मग स्वतःची काळजी आपणच घेतली पाहिजे. आपली काळजी कोण घेणार आहे मैत्रिणींनो? तर त्याच्यामुळं ना रात्रीचं तर सरासरी भाकरीच खात जा तुम्ही पण, हलकी राहते पचायला. आणि आता इथं आपल्याला ठेसा वाटायचा. आम्हाला ठेसा लागतोच, पण मग होत नाही, वाटणं होत नाही, काही नाही म्हणून. नाही तर रोज ठेसा वाटला तरी आम्हाला ठेसा आवडतो आमच्या घरामध्ये. आता मस्त जास्त लसण टाकायचा ठेशाला ना, खूप छान लागतो, इतका चवदार लागतो. लसण जास्त टाकला ना, लसणाचा ठेसा. तर हे आपलं संध्याकाळ, सकाळ ते संध्याकाळपर्यंत हे आपले असे कामं होते मैत्रिणींनो. तर चला.